लग्न झालं.
इथं- इथं लग्न आहे.
लग्नाला नक्की या हा. मस्त भारी.
कसं वाटलं सरप्राईज?
खूप भारी.
तर आता चार वर्ष झाले. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे किट्टू आणि माझी अॅनिव्हर्सरी आहे. आज आम्हाला चार वर्ष झाले, चार. तर मी किट्टूसाठी सरप्राईज घेतोय. मी आणि ताई आलो आता सरप्राईज घ्यायला. तर आता मी खूप लेट झालं आम्हाला, खूप म्हणजे सर्व थांबले आहेत. आता आम्ही तिकडे जाणार आहे आणि अं, किट्टूला तर गिफ्ट देणारच आहे सरप्राईज आणि पार्टी पण होणार आहे. बघा आज कोण कोण आहे. नवीन आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला भेटू आता पुढेच.
Two hours later.
तर सर्व आले. भूषण आलाय, चिराग आलाय, किट्टू आहे, ताई आहे आणि आता व्हेज क्रिस चिकन क्रिस्पी आली आहे. व्हेजची सवय झालेली ना, सवय झाली आहे ना आता व्हेजची. तर चिकन क्रिस्पी आली आहे, आता अजून बाकी पण येते. राणा श्रावण तुटला, कसं वाटतंय? वा, ताईचा सावण तुटलेला आहे, पण काहीतरी होतंय पोटात, नाही बोलतोय चिकनला.
सवय सुटली ना.
हो, नहीं, हम लोग ले लेंगे. हाँ. बटर चिकन है, नान है, प्रॉन्स आहे, सर्व आलेलं आहे. हे बघ, आमचा बकासूर चालू झालेला आहे छोटा.
तो तर येत नाही, तो पण तसाच आहे.
हा, छोटा बकासूर. आता थोडं, आता दोन मिनिटात तिथं होऊन जाईल, पोट भरेल, बोलेल पॅकअप.
लगेच.
आता बाकीचं आहे ते आम्ही स्टार्ट करतोय.
तो कधी कधी हा, तो लगेच असं न विचार करता.
राणा, थम्सअप कर. सांग आता, या चार वर्ष झाली, सांग.
अरे आता ते सांगायचं मी म्हणलं भांडण सांगायचं.
हा. परत स्टार्ट कर.
क्या नहीं बोला तूने?
सांग जरा, सांग. सांग सांग.
आमच्या लग्न लग्न
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
लग्नाच्या इन्व्हिटेशनला बोलवतो इकडे.
घरच्यांना अजून सांगितलं नाहीये.
इथे लग्न लग्न कुठे इथे?
लग्न झालं.
इथे- इथे लग्न आहे.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
तुमचं लग्न झालं?
चार हे झाले.
रिलेशनला चार वर्ष पूर्ण झाली.
बोल, तुला काय बोलायचंय बोल.
हिलाच आठवत नाही.
हा ना. अं, आमच्या रिलेशनला चार वर्ष पूर्ण झाली. कधी ती चार वर्ष झाली आणि कसे भांडणामध्ये मा- आणि मारामारी तुम्ही याच्यासोबत केलेली आहे, कसे निघून गेले माहिती नाही.
नाही नाही आम्हाला माहिती पडलं.
नाही, आम्हाला पण माहिती पडलं.
निघाली.
नाही नाही चार वर्ष कशी निघून गेली माहिती नाही.
जोरात बोल.
आम्ही मोजून दाखवू शकतो.
हा, पुढे पुढे बोल, बोल.
बोलायचं असतं.
बोल ना, बोल आता. ते काय बोलायचं तुला ते बोल. काय बोलायचं ते बोल.
ए, कट कर जरा मला.
नाही नाही, असं काय नाही, बोल.
काहीतरी आहे.
ठीक आहे, छोटासा गिफ्ट आहे.
पेस्ट्री आहे, पेस्ट्री.
तुला नाही.
काय बोलला ते टीव्ही
काय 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 काय
टीव्ही काहीतरी आहे ना काहीतरी.
हे खरंच पैसे. आईच्या गाव.
कसं आहे?
आई खूप भारी आहे.
मारली मिठी मला त्या मारली मिठी.
आणणार तू?
हा, साडी आहे. दे, कुठला ह्याच्या घालणार आहे?
तुझी माझी जोडी जमली ग, अशी झक्कास पोरगी पटली.
ॲडजस्टेबल आहे.
हा.
आता बोलू शकतो लग्नाला या करून.
लग्नाला नक्की या हा. खूप आवडलं.
हा, आता किट्टूला रिंग कशी वाटली?
एकदम मस्त, भारी, खूप भारी.
कसं वाटलं सरप्राईज? तर आता चार वर्ष झाले, तर आता पुढे पण तसंच राहायचं, भांडायचं, <laughs> भांडल्याशिवाय प्रेम पुढे जात नाही.
यस. भांडायचं भाई, हिच्याशिवाय पुढे राहायचं नाही. नाही हा.
ठीक आहे, तो म्हणतो स्टे ट्यून. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
चला, बाय बाय.